हॅलो नमस्कार मंडळी, आज आपण बीडमध्ये आलेलो आहे कुक्कुटपालन व्यवसाय पाहण्यासाठी. तर कुक्कुटपालनविषयी सर्व माहिती आज आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, आज आपण बीडमध्ये आलेलो आहे कुक्कुटपालन व्यवसाय पाहण्यासाठी आणि आज आपल्यासोबत आहेत बीडमधील श्रीकृष्ण गोवर्धन जाधव. तर ह्यांच्याकडून आपण कुक्कुटपालनविषयी सर्व माहिती आज आपण घेणार आहोत. पिल्ले आणल्यापासून ते आत्तापर्यंतचा त्यांचा प्रवास कसा आहे, त्यांनी खाद्य कसे टाकले व त्यांचे संगोपन आत्तापर्यंत कसे केले, हे आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मी त्यांचं आपल्या चॅनलच्या वतीने स्वागत करतो. तर आपण किती दिवसापूर्वी पिल्ले आणले होते?
हे सतरा मार्चला.
सतरा मार्चला.
हम्म.
सतरा मार्चला पिल्ले आणले होते, त्यावेळेस पिल्ले किती दिवसाचे होते?
एक दिवसाची.
फक्त एक दिवसाचे. तर त्यावेळेस आणल्यापासून मग ते एक दिवसाचं असल्यामुळे एवढे लहान आणल्यामुळे त्यांना काही कसं संगोपन केलं त्यांचं?
हां, फक्त एक. ते काय करायचं असतं, त्याला बोर्डिंग करायची असती. अं, म्हणजे पडदे बिडदे खाली करून नंतर अ, त्यात पंधरा वीस बल्ब आपण सोडायचे. म्हणजे जसे आपले पिले म, जास्त असतील कमी असतील, माझे बाराशे, त्या बाराशेमध्ये मग एक वीस बल्ब मी सोडले होते.
म्हणजे वीस बल्ब सोडून सगळं पलीकड साईडने पडदा टाकून सगळं पूर्ण पॅक शेड केलं.
हां, पूर्ण पॅकशेड करायचे एक आठ दिवस.
पिल्ले आणल्यापासून आठ दिवस.
हां.
तर पिल्ले आणल्यापासून आठ दिवसानंतर त्यात आठ दिवसामध्ये काय लस वगैरे दिली का?
आठ दिवस लस नसते त्यांचे, म्हणजे ते आपण कंपनीला दिलेलं आहे ना, तर ती कंपनीचे डॉक्टर येतात, आम्हाला सांगतात, ती देऊन जातात.
हं. हां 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 म्हणजे आपलं कुक्कुटपालन जे आहे ते कंपनी थ्रू आहे म्हणायचं, स्वतःतर्फे नाही.
नाही, अजून कंपनीला दिलेलं आहे आपण.
तर कुठल्या कंपनीतर्फे आपल्याकडे?
युनियन.
युनियन कंपनी ह्यांची. तर युनियन कंपनीने प्रीमियम कोणती कोणती कंपनी?
प्रीमियम.
Premium company. तर प्रीमियम कंपनीने आपल्याला हे किती पिल्ले आणले होते आपण त्यांच्याकडून?
आपण बाराशे आणले होते.
टोटल बाराशे पिल्ल्याचं हे आपलं पूर्ण शेड आहे.
हां.
तर ह्यांना तुम्ही फक्त पहिल्या दिवशी आणलेलं होतं. तर पहिल्या दिवशी आणल्यापासून आठ दिवसापर्यंत सगळं शेड बंद होतं. तर एवढ्या उन्हाच्या वातावरणामध्ये त्यांना काय त्रास झाला का?
नाही, आठ दिवस त्यांना काही तयार नाही होत, हे होत नाही, म्हणजे उलट त्यांना गरमी पाहिजे.
गरमीच लागते पहिल्या आठ दिवस, उन्हाचा काही परिणाम होत नाही.
हां हां. नाही होत.
मग आठ दिवसानंतर पुन्हा काय प्रोसेस?
आठ दिवसानंतर एक अं, दहाव्या अकराव्या दिवशी एक लस असते डोळ्यात.
फक्त अकरा दिवसामध्ये
हां, अकराव्या दिवशी ती द्यायची, अकरा किंवा बारा दिवशी डोळ्यामध्ये एक थेंब टाकायचा.
डोळ्यामध्ये. तर त्या लसीचा पूर्ण खर्च किती?
खर्च ते आपलं नाही, आपलं सगळं कंपनीकडे ते.
टोटल कंपनीतर्फेच.
हां, ती कंपनी देते आपल्याला.
हां, बरोबर आहे. तर ती लस आपण बाराव्या दिवशी दिली ती म्हणायचं.
हां.
त्यानंतर काय,
त्याच्यानंतर अ, बाराव्या दिवशी पुन्हा नंतर काय करायचं, अ, ती बल्ब बिल्प काढून टाकायचे.
म्हणजे लाईटचे बल्ब.
लाईटचे बल्ब काढायचे, पडदे बिडदे अ, जसं गरमी असन, गरमी झाली की वरी करायचे, अ, संध्याकाळच्या टायमाला खाली करायचे.
हां हां बल्ब बल्ब आता सध्या आपल्याला किती आहेत आपल्या शेडमध्ये सध्या?
सध्याला आता फक्त उजाडापुरतेच पाच सहा बल्ब आहेत.
बाकी सगळे काढून टाकले.
हां.
मग वीस दहा वीस दिवसानंतर पुन्हा पुढची प्रोसेस.
वीस दिवसानंतर म्हणजे काय असतं, रोज त्यांचे अ, डोस असतात पाण्यामध्ये द्यायचे.
हां हां हां
अ, एक अ, म्हणजे वीस दिवस झाल्यावरती काय गुळ पाणी बी द्यायचं असतं, ते बी देते.
खाद्यामधून,
नाही, पाण्यामधून.
पाण्यामधून ते त्यांचे जसं सांगतील कंपनी तसं आपण डोस द्यायचा.
हां. हां, तसं आपण करायचं. हां.
तर पहिल्या आठ दिवसामध्ये त्यांना खाद्य कमीच लागत असेल.
हां, खाद्य कमीच लागतं.
बरं, आत्ता हा आपला पक्षी आहे तर किती दिवसाचा आहे आत्ता सध्या?
आत्ता छत्तीस दिवस झालेत.
छत्तीस दिवस झालं.
हं.
तर किती टाइम तुम्ही ह्या प- पक्षाला टाकता रोज?
अ, दोन टाईम.
दोन टाइम. किती ते टायमिंग?
अ, म्हणजे टायमिंग संध्याकाळी, म्हणजे आता काय असतंय, ते गरमीमुळं आता दिवसभर जर त्यांना चालू केलं खायला तर ती मरतेत. त्याच्यामुळं त्यांना काय करायला लागतं, बारा वाजेपर्यंत चारायचं असतं. बाराला भारी भांडी वरी घ्यायची आणि पाच वाजता नंतर पुन्हा खाली करायची.
हां, मग दुपारी बाराच्या नंतर भांडेवर घेऊन सक अं, पाच वाजता डबल खाली खायला.
हां, आणि अ, पुन्हा खाद्य टाकून जायचं.
हां
तर संध्याकाळी पुन्हा कमी वाटलं की टाकून जायचं, म्हणजे दोन टाईम खाद्य टाकावं लागतंय.
हां आणि पाण्याची व्यवस्था आपल्याकडे कशी?
पाण्याचे ऑटोमॅटिक आहे सगळं आपलं.
पाण्याची व्यवस्था ऑटोमॅटिक डबक्यामध्येच का?
हां, डबक्यामध्ये.
आणि पाणी आपण चोवीस तास चालूच असते का बंद करता?
नाही नाही, चोवीस तास पाणी नसल्यास अ, जमत नाही त्यांना.
पाणी जास्त लागतं. किती लिटर पाणी लागतं रोज?
हं, पाणी जास्त. एक अ, म्हणजे माझे बाराशे पिले आहेत, तर अ, मोठे झाल्यावर म्हणजे आता आत्ता सध्याला एक हजार लिटर पाणी लागत आहे.
एक हजार लिटर रोज पाणी लागतंय. तर पाण्याची व्यवस्था आपल्याकडे बोरची का विहिरीची?
नाही, बोरची.
त्याच्यामध्ये लस रोज काय टाकायचं?
हां, त्यांचे ते आसेड आहे आणि आपलं हे नळी जी आहे, म्हणजे कुठं चोका हे होऊ नये त्याच्यात म्हणून त्यातल्या दोन गोळ्या देतात ती.
हा हा बाकी काय नाही. आणि खाद्यामधून अं, असं विशेष काय का ते सांगतील तसं?
हां. नाही, खाद्यामधून काहीच नसतं.
मकाचा भरडा आणि तेच कंपनीतर्फे सगळे येतं.
मकाचा भरडा आणि तेच. सगळं कंपनीतर्फे.
मग आता आपला पक्षी किती दिवसाचा आहे म्हणले?
छत्तीस दिवसाचा.
छत्तीस दिवसामध्ये एवढा मोठा पक्षी झाला का?
हां, एक पावणे तीन किलो आहे बा.
आणि एक लॉट किती दिवसामध्ये निघतो टोटल?
टोटल म्हणजे त्यांचं पंचेचाळीस दिवसाचं आहे, पण कमी जास्ती झालं तरी पन्नास दिवसाच्या आत जाते.
म्हणजे पन्नास दिवसात फक्त एक कोंबडी आपली बाहेर निघते तयार होऊन.
हां, तयार होऊन.
किती दिवसापासून आपण या व्यवसायात आहे?
दोन वर्ष झालं.
दोन वर्ष झालं टोटल.
हं, हं.
तर मग आतापर्यंत आपला अनुभव कसा आहे?
अनुभव म्हणजे अनुभव चांगला आपल्याला आलाय, पण कसं आहे माहिती आहे का,
हा
अ, त- तरुणाला परवडण्यासारखा व्यवसाय कसं आहे, शेती बघून बी आपण हे करू शकतो.
हा, बाकी तुमचा अजून काय व्यवसाय कुठला?
बाकी आपलं किराणा दुकान बी आहे आणि नंतर शेती बी आहे.
हा, किराणा दुकान बघून आपण हे कुक्कुटपालनाचं करू शकतात.
हां, ह्याला दिवसात म्हणजे आता दिवसभर काय आहे माहिती आहे का, आमचे खेडेगाव असले म्हणजे किराणा दुकान काय उघडं नसतं.
किती तास वेळ देतात रोज दिवसात? हा
आम्ही अकरा वाजता इथं येतो.
हा
अकरा वाजता आल्यानंतर इथं मी तीन वाजेपर्यंत असतो.
हा
पण इथं काम करायची एवढी गरज नाही.
हा हा एक तास फक्त, दोनच तास काम आहे दिवसात.
एक तासभर लय झालं. सकाळी तास आणि संध्याकाळी तास, दोन तास.
बाकी ह्यांच्याकडे काहीच झंझट नाही.
काय नाही झंझट. फक्त असे उन्हाळ्यामध्ये काय करायचं, अं, गरमीमुळे अशी पोगर बसवायची.
हा, पोगर दाखवा. हे पोगर आहेत का?
हा, हे पोगर आहेत. एक अं, मी पंधरा पोगर बसविल्यात.
आणि केस कसं चालू, किती वेळाच करा दिवसात चालू हे?
हे एक तास अं, एक तासाला चालू करायचं.
हा,
जशी गरमी असेल तशी समज, पण तासाला करायचं.
एक तास झाला की ते ऑटोमॅटिक चालू करायचं.
हा, ऑटोमॅटिक होत नाही, आपण चालू करायचं.
हा, टायमिंग नाही म्हणायचं, आपण स्वतः बटन दाबून चालू करायचं.
हां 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 चालू करायचं.
हा, त्याला पण बरंच पाणी लागत असेल.
अं, त्याला पाणी एवढं नाही, आपलं म्हणजे शेड बारीक असल्यामुळं, पण पाणी लागतंय त्याला बी जास्त.
बरं, आत्ता आपला ह्या लॉट उन्हाळ्यात चालू आहे, उन्हाळ्यामुळं काय नुकसान ह्याचं? गरमी.
उन्हाळ्यामुळं हेच की गरमीमुळं जर आपण पोगर हे नाही बसवलं तर मरू शकतात पक्षी.
हा, पण आपला रिझल्ट चांगला आहे
आपला रिझल्ट चांगला आहे, अजून मी मरून दिलेला नाही.
म्हणायचं. नव्याण्णव टक्के आपला आपला पक्षी गेलेला नाही, म्हणजे सगळे पक्षी व्यवस्थित आहेत म्हणायचं आत्ता, आणि तंदुरुस्त बी दिसतात आपल्याला.
हां, नव्याण्णव टक्के. हा, पक्षी गेलेला नाही. हां हां.
तर ह्या जे कंपनीतर्फे आपलं पंचेचाळीस दिवसाचं शेड्यूल आहे, ते पंचेचाळीस दिवसामध्ये आपल्याला प्रॉफिटचं कसं राहतं?
प्रॉफिट म्हणजे ते कसं असतं माहिती आहे का, आता हे जर आपले पक्षी आम्हाला सहा टक्के मर असते ना, सहा टक्के जर आपण मर नाही होऊन दिली तर आपल्याला मला कमीत कमी आता हे बाराशे पक्षी येतं, बाराशे पक्षात मला पस्तीस ते चाळीस हजार रुपये राहायला पाहिजेत.
हां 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 पस्तीस ते चाळीस हजार बाराशे पक्षामागं पंचेचाळीस दिवसामध्ये, मग चांगला प्रॉफिट आहे.
हां, बाराशे पक्षी पंचेचाळीस दिवसात चांगलं प्रॉफिट.
आणि आपल्याला त्यात इन्व्हेस्टमेंट काय करायची का सगळे कंपनी करते?
नाही, आपल्याला काय आहे माहिती आहे का, आपण शेड बनवायचं.
हां
शेड बनवायचं, अं, शेड करताना कवा बी तीस फूट रुंदी आणि लांबी तुम्ही जेवढी करता ती करू शकतात समज, पण रुंदी तीस फूट पाहिजे.
हां तीस फूट रुंदी, पण रुंदी तीस फूट पाहिजे.
आणि नंतर लाईट आपण करायची असती, अं, भांडे आपण आणायचे असते, अं, ही कंपनी देत नाही.
हां, सेटअप फक्त आपला म्हणायचं, फक्त पक्षी फक्त
हां, पक्षी आणि खाद्य आणि औषध सगळे कंपनी पुरवते.
हे सगळं कंपनी देते, फक्त पाणी आपलं, शेड आपलं.
पाणी आणि शेड. हम्म.
तर आपली स्टोर रूम बी दिसते आपल्याला. स्टोर रूम बांधलेली का?
अं, बांधलेली म्हणजे ते खाद्यासाठी केलेली.
दाखव स्टोर रूम. हां
पण अं, हे जर मोठं जर शेड असलं तर स्टोर रूम करायची गरज नाही.
हां
अं, मध्ये बाजा तयार करायच्या, त्याच्यावर मांडायचं.
हां म्हणजे मध्येच मांडलं तरी काय प्रॉब्लेम नाही. स्टोर रूम असावा असं काय नाही, स्टोर रूम नसलं तरी भागू शकतंय.
काय नाही त्यात, असं काय नाही, भागू शकतो.
आणि हे शेड बांधण्यासाठी आपण तीस फूट रुंदी ठेवली आणि लांबी किती आपल्या शेडची?
लांबी आपलं तीस बाय सत्तर आहे.
सत्तर फुटाची लांबी.
हम्म.
ह्याच्यामध्ये बाराशे पक्षी आरामात बसतात आणि जास्तीत जास्त
आरामात बसते. नाही, ह्याच्या पुढं टाकूच शकत नाहीत. म्हणजे काय असतं त्यांचं ते, म्हणजे कंपनीचं हीच असतं एक, त्याचे व्हॅल्युएशन काढतात ते आणि नंतर टाकतात.
फक्त. हां, बरोबर आहे. हां, म्हणजे बाराशे पक्षी तीस बाय सत्तर मध्ये बसू शकतात.
बसू शकतो.
तर तीस बाय सत्तर ह्या शेडचा आपला खर्च किती आलेला होता दोन वर्षापूर्वी?
दोन वर्षापूर्वी आम्हाला म्हणजे अं, साडेतीन ते चार लाख रुपये गेलते.
हा का?
हं.
आणि वर सिमेंटचा पत्रा वापरलाय का?
वरी सिमेंटचाच लागतो, पत्र्याचा ते जमत नाही ना गरमीमुळं.
हा, पूर्ण पत्रा सिमेंटचाच आहे.
पूर्ण सिमेंटचा.
आणि बाकी चाळीस दिवसामध्ये आपल्याला पंचेचाळीस दिवसामध्ये पस किती हा प्रॉफिट म्हणले?
पस्तीस ते चाळीस हजार रुपये राहायला पाहिजे. म्हणजे आपलं कसं असतं ते मरवर असतं ना.
हा
आपण मर जर आपल्याला सहा टक्के असते, सहा टक्क्याच्या पुढं जर आपण जाऊन दिली तर कमी बी होऊ शकतं.
हा
पण सहा टक्के जर नाही झाली तर तेवढं तर शंभर टक्के राहू शकतं.
म्हणायचं हजार आठशे रुपये रोज आपला पडतोय फक्त दोन तास काम करून, बाकी काही जास्त काम ह्याच्यात नाही.
हा पडतोय. दोन तास काम. काही नाही, कामच नाही आज दुसरं.
रिस्क काय तुम्हाला वाटली का?
रिक्स म्हणजे काय आहे रिक्स की एक आठ दिवसा म्हणजे पहिल्या दिवशी जी पक्षी आलेला असतो का त्यातच एक आठ दिवस रिक्स असते, नाही तर नंतर रिक्स नाही, काय नाही काय नाही.
हा हा
थोडं लक्ष द्यायचं, काय विषय नाही त्यात.
हा म्हणजे आत्ता आपल्यापास जवळपास किती पक्षी असतील अंदाज?
आत्ता बघा मी बाराशे आणले होते, लय झालं माझ्या माहितीने एक पंचवीस एक मेले असते, जास्त काय नाही फक्त.
फक्त? मग चांगला तुम्ही संगोपन त्यांचं केलंय.
हम्म.
तर आता नवीन तरुण पोरांसाठी हा व्यवसाय कसा आहे आणि केला तर काय फायदा होईल?
हे म्हणजे कसं आहे माहिती आहे का, अं, पहिल्यांदा थोडासा खर्च आहे, नंतर खर्च नाही काय नाही.
हा,
आणि केलेलं लय चांगलं आहे, शेतीला जोडधंदा लय चांगला आहे,
दूध व्यवसायासारखाच हा पण चांगला धंदा आहे.
दुधापेक्षा बी चांगला म्हणायचं. का तर दुधाला कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला मका करणंच आहे, अं, कडबा कुटी हे सगळं आणणंच आहे, ह्याला तसं काय बघायची गरज नाही.
आणि हा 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 आणि हे जे कंपनी थ्रू केलं तुम्ही, स्वतः पक्षी आणलेले जास्त फायदा ठरतंय का कंपनी थ्रू?
नाही स्वतः आणले बी चांगले आहेत, कसं आहे पण माहिती आहे का, आता समज आपला आधी शेडला खर्च झालेला असतो, नंतर अं, हे कुठं भांडे हे बराच खर्च झालेला असतो आपल्याला.
हा हा हा
खर्च झाल्यामुळं मग आपण काय म्हणतो, चला बाबा कंपनी चांगली आहे, आपल्याला मा माहिती बी होती नंतर सगळी.
हा
म्हणजे पहिल्या वेळेस कशी माहिती नसती ना आता, पण नंतर माहिती होती.
हा पहिल्या नंतर माहिती ते कंपनी थ्रू केलेलं फायद्याचं आहे, कारण ते सगळी माहिती आपल्याला सांगते.
हां, फायद्याचं आहे सांगतेत आणि चांगलं आहे बी.
हा, स्टार्टिंगला आपल्याला काहीच माहिती नसून स्वतः पक्षी आणणं चुकीचं आहे.
हां, चुकीचं आहे.
मग आपला रिझल्ट आतापर्यंत चांगलाच आहे,
चांगला आहे, दोन वर्षापूर्वीपासून आपलं चालू आहे, पण अजून काही नाही म्हणायचं.
काहीच टेन्शन नाही.
हं.
हे नळ फिटिंग वगैरे लाईट आपण संध्याकाळी चालू ठेवता का बंद?
नाही, संध्याकाळी लाईट चालूच राहते रात्रभर.
रात्रभर? आणि लाईट जर आपले समजा काही घोटाळा असेल तर काय कशी सोय केली तुम्ही?
नाही एवढी अडचण नाही येत, पण इन्व्हर्टर जर आणलं तर ते बी चांगलं आहे,
इन्व्हर्टर असलेलं तर चांगलंच आहे, चालू शकतं रात्रभर पाच सहा, नाहीतर चार्जिंगचे बल्ब असले तर मग काय प्रॉब्लेम?
चांगलंच आहे. हां हां हां, चार पाच तरी बी चालतंय. हं. पण इन्व्हर्टर असले कसं दोन चार बल्ब चालू शकतात, दोन दिवस बी लाईट जर नाही आली.
हां हां
तसं तर लाईटचा घोटाळा होत नाही, पण सांगता येत नाही समज लाईटचं काय सांगता येते.
हां हां बाकी तुमचा अजून अं, बाकी कुठं शैक्षणिक काय झालेलं आहे का?
शैक्षणिक काहीच नाही.
तरी सुद्धा एवढं संगोपन तुम्ही आतापर्यंत केलेलं आहे.
हां हां.
तर शिकणाऱ्या मुलांसाठी तुम्ही काय सांगाल?
शिकण्याला मुलाला तर व माझ्यापेक्षा बी चांगलं आहे.
हां, त्यांचा अनुभव चांगलाच येईल.
म्हणजे अनुभव चांगलाच येईल माझ्यापेक्षा बी.
हां, तर धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हां.
आणि आपल्याला अजून ह्या शेडबद्दल काय अशी माहिती आहे जी ती कुणालाही माहीत नाही, अशी काय आहे का गोपनीयता?
म्हणजे तशी गोपनीयता नाही, पण हे कसं आहे माहिती आहे का, आता हे बारीक शेड आहे आपलं, पण कमीच कमी एक तीन एक हजाराचं तरी पाहिजे.
हम्म.
म्हणजे तुम्हाला सांगतो, तीन हजारात जर असलं तर आपण एक माणूस तेवढं सांभाळू शकतो.
हां
आणि हे बाराशे आहेत, तरी बी मी एकटाच सांभाळतोय ना.
हां,
तीन हजार असलं तरी बी मी एकटाच सांभाळू शकतो. तीन हजार असल्यावर माझ्या माहितीने कमीत कमी साठ एक हजार, पन्नास साठ हजार रुपयाचा चेक निघाय पाहिजे.
म्हणजे जास्त क्वांटिटी पाहिजे असं म्हणणं आहे तुमचं.
हां हां, मोठं पाहिजे.
केलं तर मोठंच केलं तर फायद्याचं आहे.
हां, नाही प पहिल्या वेळेस कसं समज पैसे जर असेल तर अं, मोठं बी करू शकतात, पण कमीत कमी जर कमी पैसा असेल तर बारकं बी करू शकतात, नंतर पुन्हा वाढू शकतात.
बाकी हां हां, तरी फायद्यातच आहे आपलं कुक्कुटपालन व्यवसायाविषयी जे लोकांमध्ये वेगळ्या भावना होत्या त्या सगळ्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होतील.